शुभ दुपार मंडळी, शुभ दुपार. मी स्वप्नील कातरडा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, काल आपला माझ्या सरांचं निधन झालं आणि त्यांच्याबद्दल श्रद्धांजली तर वाहिलीच आणि आजच्या नवीन दिवसाची सुरुवात झाली आहे. तर मंडळी, गरमी तर खूप आहे मुंबईत. ती गरमी खूप असल्यामुळे सध्या आमच्याकडे हे फ्रूट खूप आणलं जातं, टरबूज. तर टरबूज खायला खूप बरं वाटतं, जरा गारगार गारेगार गारेगार वाटतं. तर या टरबूज खायला सध्या. या मंडळी, आता जेवायला आपली सकाळचीच मेथीची भाजी आहे, इकडे चपाती आहे, फराशीचं कालवण आहे. तर या मस्त जेवू. तर मंडळी, आता झाले ऑफिसचं काम वगैरे झालं आहे आणि मी आता बाहेर उभा आहे. मंडळी, आता 2 दिवसांनी आहे पाडवा, म्हणजे आपलं नवीन वर्ष. तर आता आमच्या इथे सोसायटी, मी जिथं राहतो तिथे पण पूजा आहे पाडव्याच्या दिवशी. आणि आमच्या इथे आमचे गणेशनगर पण 2-3 पूजा आहेत. आणि आपलं नवीन वर्ष तर आहेच, त्याच्यामुळे त्याचं स्वागत तर आपल्याला धूमधडाक्यातच करायचं आहे, कारण मराठी नवीन वर्ष आहे आपलं, हिंदू लोकांचं नवीन वर्ष. मग बाकी काय चाललं आहे मंडळी? तुमच्याकडे साफसफाई झाली की नाही तुमच्या घरातली? आमच्याकडे करायची आता. आणि उभा आहे आता मी इथे, झालं. पण मंडळी, गरमी मात्र भयंकर आहे. गरमीचा त्रास जाणवतो. मी सकाळी दुधाला जातो ना, तर नंतर नंतर मला उशीर होतो ना, पण उशीर झाला की ऊन जसं वाढतं ना तसं मंडळी असं वाटतं दूध टाकूच नाही, गपचूप बसून राहावं एका जागी असं वाटतं. असं आता झालं म्हणजे मार्च महिना पण आता संपेल. आज 27 तारीख आहे आणि नेमकं एंडिंगला म्हणजे 31 मार्चला बँका बहुतेक चालू आहेत. 31 मार्चला रमजान ईदची सुट्टी जरी असली ना तरी मला वाटतं बँका चालू ठेवणार आहेत ते लोकं, कारण क्लोजिंग आहे, फायनान्शियल इयरचं क्लोजिंग आहे, त्याच्यामुळे चालू ठेवतील. कारण सगळीकडे बरीचशी कामं पेंडिंग असतात. पण इयर एंडिंग म्हणलं की बरीचशी बँकांची प्रत्येक ठिकाणी काय ना काहीतरी ऑडिटची वगैरे कामं चालू असतात. सगळं त्यांचं कंप्लीट करून द्यायचं असतं, टार्गेट्स असतात, ते कंप्लीट करायचे असतात. ते आणि मग काहीतरी 31 तारखेला सुट्टी आहे, मुलांच्या शाळांना तर सुट्टी आहे, पण बहुतेक ऑफिसेस चालू आहेत. आता आपलं शेअर मार्केट म्हणजे मी शेअर मार्केटमध्ये जास्त करून काम करतो. तर आपलं मार्केट बंद आहे की अजून काय त्याचं काही नोटीस आलं नाही. त्यांनी जर चालू ठेवलं तर आपल्याला सोमवारी पण वर्किंग करावं लागेल, नाहीतर सुट्टी आहेच. आणि गुढीपाडव्याची सुट्टी वाया गेली म्हणायला गेलं तर म्हणजे काय म्हणते मंडळी, गुढीपाडवा आला आहे रविवारी, त्यामुळे एक सुट्टी वाया गेली. <laughs> म्हणजे आपण नोकरदार वर्ग असतो ना मंडळी, तर कसं असतं, आपण सुट्ट्यांची वाट बघत असतो, कारण ह्या सुट्ट्या वापरून आपल्याला कुठे ना कुठेतरी फिरायला जायचं असतं, कुठे काय करायचं असतं. आणि त्यातली एक जर सुट्टी रविवारी आली तर काय सुट्टी बुडीत गेली असं म्हणतो. <laughs> कारण कसं आहे ना काय, ती जर सुट्टी जर शुक्रवारी आली तर शुक्रवार, शनिवार, रविवार अशा सुट्ट्या भेटतात. ती जर सुट्टी सोमवारी आली तर शनिवार, रविवार, सोमवार अशा सुट्ट्या भेटतात. सुट्ट्यांची मजाच वेगळी असते आपल्या म्हणजे नोकरदार वर्गांसाठी. शेतकऱ्यांना तर बिचाऱ्यांना काम करावंच लागतं प्रत्येक दिवशी, प्रत्येक ह्याला. आपलं तसं नाही आहे, पण ठीक आहे, दोघांचं क्षेत्र वेगळं असले तरी मंडळी मेहनत दोघांमध्ये म्हणजे मला ठीक आहे, ते लोक म्हणजे ते रिस्कवर काम करतात, आपण रिस्कवर नाही काम करत, असं आहे. पण शेवटी म्हणजे मला जर विचारायला तर रिस्क दोन्ही ठिकाणी आहे. त्यांच्या कामात देखील रिस्क आहे, आपल्या कामात देखील रिस्क आहे. त्यांना शेवटी मेहनत करून तेवढं फळ भेटते की नाही काय माहीत नाहीच भेटत, आणि आपल्याला भेटते की नाही आता तुमचं तुम्हालाच माहिती, माझं मलाच माहिती, असं आहे. असं मंडळी या सगळ्या गप्पा गप्पा गोष्टी झाल्या. पण तुर्तास तरी मंडळी आता काय आहे, थांबतो. <laughs> चला उद्या भेटू, तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.